श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय तीसवा. शरीराचे पंचमहाभूतात विलीन होणे. आज सकाळला सात वाजता श्रीमतीकडील फोन आला. श्रीमती हिचा सतरा वर्षाचा मुलगा मरण पावला. मुलगा आजारी होता. वयाच्या पाच सहा वर्षापासून तो सतत आजारी राहायचा. तो मुलगा चालू फिरू शकत नव्हता. त्याचे सर्व काही त्याच्या बिछाण्यावरच करावे लागायचे. कोणीतरी एक व्यक्ती सतत त्याच्यापाशी ठेवावी लागत असे. सतत सेवा या दोन्ही नवरा बायकोस करावी लागे. आपला मुलगा म्हणून हेही त्याचे व्यवस्थित करीत असे. डॉक्टर, वैद्य याचे औषध झाले, पण झालेल्या आजारावर वैद्यकीय शास्त्रात औषध नव्हते. सर्व प्रकारचे प्रयत्न, सर्व प्रकारची सेवा त्या मुलाने कमीत कमी बारा वर्षे घेतली. बरे, तो कुठलेही कर्म करीत नव्हता व तो करू पण शकत नव्हता. आपण एका जागेवर बसायचे व अन्य लोकांकडून त्याची सेवा आपोआप व्हायची. तो फक्त यांनी सेवा करावी म्हणून तर त्याने जन्म घेतला नसावा. स्वतःचे उरलेले आयुष्य काहीही कर्म न करता तर जगायला आला नव्हता की त्याच्या पूर्वीच्या आयुष्यात काही चूक झाली असेल म्हणून अल्पशिक्षा म्हणून तर त्याने पृथ्वीवर जन्म घेतला नसावा. अशाश्वताच्या बाजारी जे देणे घेणे चालते त्याची परतफेड, ऋण वसूल करायला तर आला नसेल. जे काही असेल तरी त्याने देह ठेवला होता. तो आता शांत झाला होता. तो आता बाबा बाबा म्हणणार नव्हता, आई आई म्हणणार नव्हता. परंतु आई हंबरडा फोडीत होती, आजी आसावे गाळीत होती, मुलाचे वडील मनात रडत होते, मामा मामीची धावपळ चालू होती. मंडळी जमलेली होती. फ्लॅटमधील मंडळी, ऑफिसमधील कर्मचारी, नातेवाईक जमले होते. तीन दिवसापासून मेडिकलला उपचारार्थ ठेवलेले होते, परंतु शरीराने साथ दिली नाही. डॉक्टरी उपाय संपले व प्राणज्योत मावळली होती. मुलाचा धाकटा भाऊ बारा वर्षाचा सतत रडत होता. मी त्याला दहा वाजतापासून रडताना बघितले. तो कदाचित अगोदरपासूनही रडत असेल, परंतु मोठ्या भावाला अग्नी दिल्यानंतरही तो रडत होता. एक लहान भाऊ, वय फक्त बारा, आपला मोठा बंधू दादा मरण पावला म्हणून रडत होता. बरे, तिरडी पकडण्यापासून तर प्रेताजवळ मडके फोडण्यापर्यंतचा विधी त्याला करावा लागला. इतक्या लहान वयातच त्याच्यावर संस्कार झाला. तो रडत होता. दादावरील प्रेमामुळे त्याचे रडणे स्वाभाविक होते. एक छोटे बालक पण दादासाठी चाललेला आक्रोश मनाला हेलकावे देणारा होता. मोठ्याच्या मोठ्या गोष्टी अहो. वडिलांनी खूप केले, परंतु आता मोकळे झाले. असे मोकळे झाले म्हटल्याने मोकळे होत नसते. मनामनाचा, आत्मा आत्माचा जो ऋणानुबंध असतो तो कसा विसरता येईल? आईच्या मनाला ज्या वेदना झाल्या असतात त्या कुठे भरून निघत असतात? त्यांच्या जीवनात जे वादळ आलेले असते ते कोठे थांबत असते? तिचा आक्रोश सतत चालू राहणार आहे आपल्या मुलासाठी. ती सतत आठवणार त्याने दिलेला त्रास सुद्धा, तिने त्याच्यासाठी घेतलेल्या वस्तू तिला सतत आठवणार.
त्याचे अस्तित्व तिला सतत जाणवणार व ती वारंवार रडणार आहे. आईचे हृदय पुत्राला विसरू शकत नाही. त्याच्या बाललीला तिला कसे स्वस्थ बसू देईल? तिच्या हृदयाचा एक कप्पा आपल्या थोरल्या मुलासाठी तो देहाने जरी नसला तरी सतत राखून ठेवणार. कुठलाही कार्यक्रम असला तरी तिला तो आठवणारच. सतत सतरा वर्ष नऊ महिने तो आत्मा तिच्यासोबत होता, तेही सगुण रूप घेऊन, तेही बालक होऊन. आई बालकाला विसरू शकत नाही. तिने फ्लॅटमधून उतरून देहाला निरोप दिला, पण आठवणीला ती निरोप देऊ शकेल का? त्याच्या स्मृती विसरू शकेल का? कदापिही शक्य नाही. आता प्रेत यात्रा सुरू झाली. त्यावर लोक फूल लाह्या टाकीत होती. रस्त्यावरून चालणारी माणसे प्रेताला नमस्कार करीत होती. ती प्रेतात्माला नमस्कार करीत होती की ज्यामध्ये आत्मा नव्हता, परंतु त्यात आत्मा राहिला होता. ते आत्म्याचे घर होतं. ते परमेश्वराने बनविलेले घर होते. म्हणून येणारे जाणारे अनोळखी गृहस्थ नमस्कार करीत होते आपले कार्य सोडून. स्मशान घाटावर पोचलो. तिथे लाकडे अगोदरच घेऊन ठेवली होती. आता बारा साडेबारा वाजायला आले होते. असे वाटत होते की प्रत्येकाला घाई झालेली आहे. लगेच प्रेत लाकडावर ठेवले व त्यावर अजून लाकडे ठेवली. मातीचे तेल टाकले व छोट्या भावाने अग्नी दिला. आता त्याचा दादा अग्नी झाला होता. त्याला अग्नीचे रूप प्राप्त झाले होते. अग्नी बनून तो वायूत पसरीत होता. तो आता अग्नी व वायू दोन्ही झाला होता व आकाशात जात होता. म्हणजे अग्नी, वायू व आकाश हे तिन्ही रूप धारण करीत होता. पंचमहाभूतापासून बनलेल्या शरीराचे रूपांतर तीन गोष्टीत होताना मी बघत होतो. अग्नी शांत झाल्यावर पृथ्वीचे रूप माती त्याला आपोआपच मिळणार होते व ती राख पाण्यात मिसळणार होती. म्हणजे शरीर या पंचमहाभूतात विलीन होणार होते. एका सतरा वर्षीय बालकाचे शरीर पंचमहाभूतात कसे विलीन होते हे पाहण्याचा योग आला. शरीराचे विघटन होऊन शरीर कसे रूपांतरही होते. ज्या देहाचे आपण लाड कौतुक करतो तोच देह आत्मा निघून गेल्यावर आपण त्याचे काय करतो? मग आपण कोणावर प्रेम करायला पाहिजे? शरीरावर की आत्मावर की दोघांवरही? आपण दोघांवरही प्रेम करायला पाहिजे, कारण शरीर हे निसर्ग निर्मित आहे पण अशाश्वत आहे व आत्मा त्यात राहतो पण शाश्वत आहे. परंतु दोन्ही परमेश्वर निर्मित असल्यामुळे दोघांवरही प्रेम करायला पाहिजे. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत दोन्ही गोष्टीचा लाभ आपापल्याला प्राप्त होतो, कारण ते सगुण रूप असते व त्याद्वारे आपण त्याची सेवा करू शकतो. परंतु देह नसला तरी त्याचे जे आत्मरूप असते ते आठवावे. प्रेम असले की ते आठवतेच व त्याचा आत्मा आपल्या आत्माशी बोलू लागतो, खेळू लागतो व तो सतत असल्याची जाणीव राहते. परंतु व्यावहारिक जगात हे सुद्धा मान्य नसते. आता तू कशाला आठवण काढते? अगं विसरण्याचा प्रयत्न कर. बाकी मुलं आहे ना तुला, त्यांच्याकडे लक्ष द्यायला नको का? आता तो देवाचा झाला आहे, आता तो तुझा राहिलेला नाही. तू बावळट आहेस का? गेलेल्या मुलाला कोणी आठवत असते का? मग तुझा संसार नीट कसा होईल? तू विसर बाबा लवकरात लवकर, नाहीतर तुझीच तब्येत बिघडेल व दवाखान्यात खर्च येईल. अन्य गोष्टीकडे लक्षच देत नाहीस. अन्य गोष्टी म्हणजे स्वतःसाठी करावयाच्या. आत्म्यावर कोणी प्रेम करीत असते का? आत्म्यावर प्रेम करावयाचे फक्त परमेश्वराने. ते परमेश्वराचे लेकरू असते ना. परमेश्वर तर आत्म्यावर प्रेम करणारच आहे, कारण तो त्याचा अंश असतो. तो पंचमहाभूताचा नसतो. परमेश्वर आत्माला दिशा देणारच, तो त्याला घडवणारच. त्यांनी शरीराद्वारे केलेल्या कर्मानुसार, विचारानुसार त्याला पुढचे शरीर द्यावयाचे असते. तो तर ते करणारच आहे. शाश्वत शाश्वताचे नियम पाळू नये असे तर नाही. अशाश्वत लोकांनी शाश्वताचे नियम पाळले तर तो देखील शाश्वताकडे वाटचाल करू लागेल. पण असा नियम पाळणारा किंचितच दिसतो. पंचमहाभूत हे निसर्ग निर्मित आहे, परंतु त्यात जोपर्यंत चेतना येत नाही तोपर्यंत काही अर्थ नसतो. कारण चेतना निघून गेल्यावर पंचमहाभूत वेगवेगळ्या स्वरूपात चाललेले जाते. आपापल्या गुणांना ते खेचून घेते व होते की नव्हते असे करून टाकते. त्याला त्याचे मूळ स्वरूप प्राप्त करून देते. शाश्वत जो आत्मा जो अशाश्वत जगात आला त्याच्या साक्षीने देहाद्वारे अशाश्वत बाजारी जे देणे घेणे चालते त्याचा तो स्वतः साक्षी असल्यामुळे घेणे देणे त्याला चांगलेच माहीत असते. प्रत्येक गोष्ट तो चांगल्या प्रकारे टिपून ठेवतो. इकडे तिकडे थोडेसेही त्याला चालत नसते. व्यवहार चोख ही शिकवण शाश्वत त्याला देत असते आणि त्यामुळे त्याला सुद्धा तृण चुकविण्यासाठी परत दुसऱ्या देहात प्रवेश करून व्यवहार चोख बजवायचा असतो आणि तो जन्म मरण्याच्या फेऱ्यात अडकतो. साक्षी असणे सुद्धा किती महागडे असते. या सर्वातून सुटका होण्यासाठी श्रींची मदत घेणे, श्रीला समर्पित होणे, श्रीवर प्रेम करणे, श्रींचे प्रेम प्राप्त करणे व आपले कर्म श्रीला अर्पित करणे महत्वाचे आहे. श्रींनी सांगितलेच आहे, कर्म करण्याचा अगोदर मला आठव व कर्म केल्यावर मला अर्पित कर. बोला श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.